ओम नमः शिवाय. Sadhna Prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. 2 फेब्रुवारी 2025 या दिवशी वसंत पंचमी आहे. या दिवसापासूनच ऋतूंचा राजा वसंत याची सुरुवात होते. या दिवशी ब्रह्मदेवांच्या मुखातून माता सरस्वती प्रकट झाली. या सृष्टीला वाणी आणि ज्ञानाची प्राप्ती झाली. ब्रह्मांडाला आवाज प्राप्त झाला. म्हणून या दिवशी माता सरस्वतीची पूजा आराधना केली जाते. तर ह्या विद्येची देवतेची पूजा व साधना कशी करायची ते पाहूयात. या दिवशी शुचिर्भूत होऊन देवघरात पूजा करताना माता सरस्वतीची मूर्ती किंवा यंत्र असेल तर त्याला अभिषेक करावा. त्याची स्नान, गंध, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य अर्पण करून पंचोपचार पूजा करावी. जर मूर्ती किंवा यंत्र नसेल तर पाटीवर सरस्वती यंत्र काढून त्याची पूजा करावी. मुलांच्या वह्या, पुस्तके, पेन अशा वस्तू देखील पूजेत ठेवाव्या. ही पूजा मुलांकडून करून घ्यावी. माता सरस्वतीची पूजा व साधना आपल्या मुलांकडून करून घ्यावी, कारण माता सरस्वती ही विद्येची देवता आहे. हिची पूजा केल्याने मुलांच्या अभ्यासात प्रगती होते. तर या दिवशी साधना काय व कशी करावी ते पाहूयात. पाटीवर सरस्वती यंत्र काढून त्याला हळदी, कुंकू, अक्षता, फुले वाहावीत. पिवळ्या मिठाईचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर समोर आसन घालून बसावे व स्फटिकाच्या माळेवर ओम ऐं सरस्वत्यै नमः या मंत्राचा 11 वेळा, 21 वेळा किंवा 108 वेळा जप करावा. त्यानंतर सरस्वतीची स्तुती करावी, स्तोत्रपठण करावे, गायत्री मंत्र पठण करावा, प्रज्ञाविवर्धन स्तोत्र पठण करावे. अशा प्रकारे साधना करावी. त्याचबरोबर मुलांच्या अभ्यासात उत्तरोत्तर प्रगती व्हावी यासाठी या दिवशी मुलांच्या जिभेवर ऐं हा सरस्वती मातेचा बीजमंत्र लिहावा. हा बीजमंत्र मधामध्ये दर्भाची काडी बुडवून त्या काडीने किंवा सोन्या चांदीच्या काडीने लिहावा व मातेला प्रार्थना करावी. अशा प्रकारे वसंत पंचमीचा हा दिवस आपण साजरा करू शकतो. तर झालेली साधना मी माता सरस्वतीच्या चरणी व माझ्या स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि या साधनेला पूर्णाहुती देते. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम नमः शिवाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. ओम नमः शिवाय.